Ahilyanagar जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील राशीन येथून कत्तलीच्या उद्देशानं डांबून ठेवलेल्या सोळा लाख ऐंशी हजार रुपये किमतीच्या सव्वीस गोवंशीय जनावरांची स्थानिक गुन्हे शाखेनं सुटका करत मोठी कारवाई केली आहे. अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पोलीस पथक तयार करत कर्जत पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्यांवर कारवाई करण्याकामी सूचना देत पथकाला रवाना केलं. दरम्यान पथक कर्जत पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्यांची माहिती घेत असताना पथकास गोपनीय माहिती मिळाली की राशीन गावात आळसुंदा रोड येथे सचिन आढाव याच्या घराच्या पाठीमागील काटवनात आणि हिरमन उर्फ भाऊसाहेब आढाव याच्या घरासमोरील पत्र्याच्या शेडमध्ये बबलू उर्फ इरफान कुरेशी आणि त्याच्या साथीदारांनी गोवंश जातीच्या जनावरं कत्तल करण्याहेतू निर्दयतेनं डांबून ठेवली आहे. पथकानं पंचसमक्ष मिळालेल्या माहितीच्या आधारे संबंधित ठिकाणी छापा टाकला असता घटना ठिकाणी गोवंश जातीची जिवंत जनावरं निर्दयतेनं बांधून ठेवल्याचं दिसून आल्याने घटना ठिकाणावरून सोळा लाख ऐंशी हजार रुपये किमतीची सव्वीस गोवंश जातीची जनावरं ताब्यात घेण्यात आली आहे. maharashtra राज्यात गोवंश जनावरांची कत्तल करून गोमांस विक्री करण्यास मनाई असताना कोठून तरी गोवंश जनावरांची खरेदी करून आणून त्यांची कत्तल करण्याहेतू विना अन्न पाण्याचे निर्दयतेनं बांधून ठेवताना आढळून आल्यानं हिरामन उर्फ भाऊसाहेब आढाव आणि सचिन आढाव, बबलू कुरेशी, सादिक कुरेशी, समीर कुरेशी यांच्या विरुद्ध कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्याचा पुढील तपास कर्जत पोलीस करतायत. तर ही कारवाई अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी गणेश उगले, कर्जत उपविभाग यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.